माननीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, यांच्या आदेशाने आज शिवसैनिकाला उमेदवार जे काही यांना फॉर्म वाटप हे आज मध्यवर्ती कार्यालयामध्ये सुरू झालेले. आपल्याला कल्पना आहे, महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि आता कोणत्याही क्षणी निवडणुका लागू शकतात आणि जे काही इच्छुक उमेदवार असतील त्यांचे आज फॉर्म भरून घेण्याची तयारी सुरू झाली.
एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांची बैठक पार पडली, त्यात राज्यातील 7 महानगरपालिका एकत्र एकनाथ संभाजीनगरमध्ये कशी चर्चा?
मला एक सांगायचं की आता माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब, भाजपचे प्रदेशाध्यक्ष, यांच्यात काय चर्चा झाली हे तेच सांगू शकतात. पण मी आपल्याला एक सांगतो की ज्या काही महानगरपालिका आहे ह्या सगळ्या महायुती म्हणून लढवल्या जातील असं मला
तुमचा वाद मिटला का पक्षात?
आमचा कुठला वाद नव्हता आणि वाद राहणार नाही. आमचा कुठलाही वाद पक्षात नव्हता.
पण आज वाद नाही असं तुम्ही म्हणाले, पण काही वेळापूर्वी असं दिसलं की काहीच लोक होते त्यावेळेस सुरू करण्यात आली, प्रोसेस सुरू करण्यात आली, त्यानंतर मग काही आता उदाहरण म्हणजे बोडले किंवा शिरसाट मॅडम, जैन हे नंतर आले.
नाही, असं काहीच नाही.
तोपर्यंत तुम्ही उरकून टाकलं होतं सुरुवात.
उरकाला इथं आहेच काय? उरकाला काय आहे इथं? उरकाला ही प्रोसेस आहे, 2 दिवस चालणार आहे. त्याच्यामुळे असं काही नाही केलं की 5 मिनिटात एखादा कार्यक्रम आहे, तो उरकला आणि तो संपला कार्यक्रम. ही प्रोसेस आहे, ही 2 दिवस चालणार आहे. कारण तुम्ही गर्दी पाहिली असेल, कारण याच्यात असं काहीच नाही की बाबा हे आला ते सुरू केलं, असं काहीच नाही. हे काही एखादं उद्घाटन थोडंच आहे, नारळ फोडलं आणि कार्यक्रम संपला. आता हे 2 दिवस प्रोसेस, आता एक अनेक दिवस प्रोसेस चालू राहणार आहे.
साधारणतः किती इच्छुक असतील असं तुमच्याकडे वाटतं?
आता तुम्ही इथं बघा आजच्या याच्यावर आज फॉर्म वाटप म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानं आज फॉर्म वाटप सुरू आहे उमेदवारी. तर आपण बघितलं असणार अजून सुरुवात व्हायची, अजून सुरुवात झाली नाही, सुरुवात व्हायची. तर तुम्हाला म्हणतो हे पूर्ण पॅन्डल भरलेला आहे.
अरे तुमचे फॉर्म भरल्यानंतर काय त्याचे मुलाखत काय काय असणार आहे?
त्याच्या मुलाखती होत्या आणि त्याच्या सगळ्या सोमवारी मुलाखती सोमवारी घेतल्या जातील आणि नंतर शेवट एकनाथ शिंदे साहेब जे निर्णय घेतील ते सगळ्याला मान्य राहील.
एका उमेदवारीच्या अर्जासाठी 10पेक्षा जास्त उमेदवार या ठिकाणी तयार आहेत. बंडखोरीचे संकट निर्माण होतं, कारण ज्यांची नाराजी आहे त्यांना जागा मिळाली नाही, उमेदवारी मिळाली नाही, तर मग कसं त्यांना?
नाही, आता इच्छुक सगळे असतात, सगळेच त्या पात्रतेचं असतात, पण तरी सुद्धा जागा प्रत्येक प्रभागात 4 जागा आहे आणि इच्छुक आता 5-25 जण राहणार आहे. पण त्यातले त्यात आता सगळ्याला आपण न्याय देऊ शकत नाही. चारच उमेदवाराला आपण बी फॉर्म देणार आणि बाकीच्याला कुठेतरी ऍडजस्ट करण्याचा प्रयत्न करू, समजून सांगण्याचा प्रयत्न करू. आणि मला वाटतं हे सगळेजण ऐकतील, त्याच्यात कुठेही बंडखोरी होणार.
जे कल्याण डोंबिवलीमध्ये झालं किंवा काही दिवसांपूर्वी तुमच्या नगरसेविका ज्या आहेत त्या भाजपमध्ये गेल्या, जसं आता पुन्हा फोडाफोडीचं राजकारण भाजप आणि शिवसेनेत होऊ शकतं.
बरेच जण असे आहेत.
भाजपमध्ये आणि शिवसेनेत कुठेही फोडाफोडीचं राजकारण होणार नाही. एखाद्या अर्धे एवढ्या मोठ्या याच्यात एखाद्या अर्ध झाला असं फोडाफोडीचं, तिकडे इकडे येतात, इकडे तिकडे जातात. आता निवडणूक येईल, निवडणूक म्हणल्यानंतर ह्या गोष्टी होतात, पण मला वाटतं असं काही फार काही हे झालेलं नाही किंवा फोडाफोडीचं राजकारण काही झालेलं नाही आणि ते होणार नाही.
दोन्ही गटांमध्ये झालंय सर.
मला काय म्हणून शब्द देण्याचं काही काम नाही, ज्यांना ते जे ते आपापल्या पद्धतीनं काम पक्षाचं करतो, पण असं काही होणार नाही किंवा शिवसेना भाजपचे फोडणार नाही, भाजप शिवसेनेचे फोडणार नाही, बाकीचे फोडू.